आता 400 पारबद्दल मी म्हणणार नाही, पण मोदी पंतप्रधान होतील एवढी मॅजिक फिगर आम्ही कव्हर करू आणि इंडियाच्या काँग्रेसच्या जागा थोड्या वाढतील, थोड्या वाढतील, पण सरकार बनवण्या इतपत काय वगैरे तसलं काय नाही. त्यांच्या मिटिंग वगैरे आहेत ना, ती बोगस आहे, ते काय होणार नाही तसं. अहिल्याबाईची जयंती प्रथमतः आम्ही चौंडीत चालू केली यशवंत सेनेच्या माध्यमातून. नंतर तिथं सरकारी प्रोग्राम व्हायला लागल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही तो प्रोग्राम बॉम्बेत आणला. मुंबईमध्ये एक 7 वर्ष केली आणि नंतर चौथं वर्ष आहे की मी दिल्लीत घेतो आहे. अहिल्याबाई होळकर नुसती महाराष्ट्र किंवा मध्य प्रदेशपुरती नव्हती, तर तिनं देशभर सर्व कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत तिनं काम केलेलं आहे. त्यामुळे अहिल्याबाईचं विचार हे देशभर गेलं पाहिजेत. म्हणून देशाची राजधानी कुठली आहे? दिल्ली आहे. आणि देशाचा कारभार कुठून चालतो? दिल्लीवरून चालतो. तर आपण देखील अहिल्याबाईला गावात जिल्ह्यात न ठेवता तिला देशाच्या ठिकाणी न्यावं म्हणून हा छोटासा प्रयत्न मी करतो आहे. आणि त्या दृष्टीने
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रम झालेला आहे. सगळ्यांना उत्सुकता लागलेली 4 जूनची. 2 दिवसानंतर तर लोकसभेच्या निवडणूक.